नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण मस्त असा खानदेशी मेनू बघणार आहोत. तर आज आपण मस्त तुरीच्या डाळीचं वरण बट्टी आणि मस्त अशी खान्देशी वांग्याची भाजी आपण आज बघणार आहोत. तर खानदेशामध्ये अगदी घराघरात बनणारा हा पदार्थ आहे. तर आपण वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण एक कोरडं वाटण तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे बघा मी अर्धा चमचा धणे घेतलेत आणि अर्धा चमचा बडीशोप. तर हे आपल्याला छान जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्येही चालू बंद चालू बंद मिक्सर करून तुम्ही हे बारीक करून घेऊ शकताय. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे जाडसर असं बारीक करायचं आहे. त्यानंतर बघा एका परातीमध्ये आपल्याला तीन वाटी गव्हाचे जाडसर असे दळलेले पीठ घ्यायचे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचे जाड दळलेले पीठ नसेल तर तुम्ही इथे दोन वाटी कणिक आणि एक वाटी रवा असे प्रमाण हे वापरू शकताय. त्यानंतर यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि जे आपण कोरडं वाटण तयार करून घेतलं आहे ते घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि अर्धा चमचा ओवा. तर ओवा आपल्याला अशा प्रकारे क्रश करून यामध्ये घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे आपल्याला बट्टीही पचायला जड जात नाही, त्यामुळे ओवा हा आपल्याला अशा प्रकारे हातावर चोळून हा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचे आणि तीन चमचे थंड तेल घालायचे. तेल घातल्यामुळे आपलं बट्टीचं पीठ हे मस्त असं खुसखुशीत तयार होतं आणि बट्टी ही आपली छान अशी तयार होते. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हातावर हे पीठ चोळून चोळून मस्त असं खुसखुशीत हे करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आपला बट पिठाचा गोळा हा बांधला जात नाही, म्हणजे आपलं पीठ हे अजूनही तयार नाही आहे. तर आपल्याला अजून याला छान असं खुसखुशीत असं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय आता या पिठाचा गोळा हा छान बांधला जातोय. तर समजायचं की आपलं पीठ हे आता तयार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर आपण कढईमध्ये गरम पाणी हे करून घ्यायचं आहे आणि त्यावर अशा प्रकारे चाळणीला तुम्ही तेल लावून यावर ठेवायचे आहे किंवा तुम्ही हे इडली पात्रामध्येही बट्टीही वाफवू शकताय. तर अशा प्रकारे आपल्याला बट्टीचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे. तर याला अगदी खूप असं चोळायचं नाहीये, यावर जे तडे दिसतात यावर ज्या रेषा दिसतात त्या आपल्याला तशाच राहू द्यायच्या आहे, म्हणजे आपली बट्टी आतपर्यंत मस्त अशी फुलते. तर बघा अशा प्रकारे आपण याचे गोळे तयार करून घेतले. तर हे आपण आता तेल लावून घेतलेल्या चाळणीवर हे ठेवून देऊ. तर अशा प्रकारे आपल्याला एक एक गोळे यावर ठेवायचे आहेत आणि वरतून झाकण ठेवून यांना मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. तर आपली बट्टी वाफवून होते तोपर्यंत आपण तुरीच्या डाळीचं वरण हे तयार करू. तर इथे बघा वरणासाठी मी इथे अर्धा कप तुरीची डाळ ही घेतली आहे. तर डाळ आपल्याला स्वच्छ अशी पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा मी एक कुकर घेतला आहे. तर या कुकरमध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला डाळच्या वरती एक आपलं पेर जाईल इतकं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि डाळ मस्त अशी मऊ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवताना कुकरमध्ये तुम्ही थोडं तेलही घालू शकताय, म्हणजे आपली डाळ ही मऊ शिजते. त्यानंतर बघा आपली बट्टी ही छान वाफवून झाली आहे. तर यामध्ये आपल्याला अशा प्रकारे सुरी घालून बघायचं आहे आणि चेक करायचं आहे की आपली बट्टी आतपर्यंत व्यवस्थित वाफली आहे का नाही. त्यानंतर इथे बघा मी पाण्यामध्ये एका पातेल्यामध्ये पाणी घेतलंय आणि त्यामध्ये थोडं मीठ घातलंय आणि इथे आपण आता वांगे हे कापून घेऊ. वांगे कापून झाल्यानंतर लगेचच आपल्याला या मिठाच्या पाण्यामध्ये वांगी ही घालायची आहेत, नाहीतर वांगी ही काळी पडतात. त्यासाठी आपल्याला कापल्यानंतर लगेचच त्यांना पाण्यामध्येही घालायची आहेत. सर्व वांगी ही आपल्याला मस्त अशी कापून घ्यायची आहेत आणि स्वच्छ अशी या पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहेत. कधी कधी वांग्यांमध्ये जास्त बिया या असतात, तर आपल्याला वांगी ही छान चोळून चोळून त्यातल्या जास्तीच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे, म्हणजे आपली भाजी अगदी मस्त अशी चवदार ही तयार होते. तर तुम्ही बघू शकताय वांग्यांचं पाणी बघा कसं हे झालंय. तर आपल्याला हे धुवून घ्यायचंय. त्यानंतर आता वांग्याच्या भाजीसाठी आपण मस्त असा ठेचा करणार आहोत. तर इथे बघा सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, एक इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे घ्यायचे. तर हे आपण मस्त असं ठेचून घेणार आहोत. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्येही वाटून घेऊ शकताय, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही ठेचून घेतलं तर भाजीला उत्तम अशी चवही येते.
आणि खानदेशामध्ये अशाच प्रकारे पंक्तीतील वांग्याची भाजी ही तयार होते. तर अगदी त्याचप्रमाणे आपण ही भाजी आज तयार करणार आहोत. तर हा ठेचा आपला तयार झाला आहे. आपण गॅसवर कढईमध्ये थोडं तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्यानंतर त्याला छान हिंगाची फोडणी द्यायची आहे आणि आपण जे ठेचा तयार करून घेतला आहे तर तो यामध्ये घालायचा आहे आणि मस्त असा परतून घ्यायचा आहे. थोडा मिरच्यांचा कच्चेपणा निघाला की आपल्याला यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली वांगी घालायची आहेत आणि वरतून आपल्याला हळदही घालायची आहे आणि याला आपण आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये बघा आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ हे आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून वांगी ही शिजू द्यायची. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपलं पाणी हे पूर्ण आटलंय आणि वांगीही छान शिजलीत. त्यानंतर यावर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ही घालायची आहे आणि अशा प्रकारे वांग हे आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पावभाजीच्या स्मॅशरने वांग हे बारीक करून घेऊ शकताय. तर तयार आहे आपली मस्त अशी वांग्याची भाजी. त्यानंतर इथे बघा आपली डाळही मस्त अशी मऊ शिजली आहे. तर यामध्ये आता आपण पाणी घालून डाळ आपण छान रवीने लोणून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला रवीने हिला छान अशी घोटून घ्यायची आहे. तर अशा रवीने घोटलेल्या वरणाला खूप छान अशी चव येते. खानदेशात पंक्तीमध्ये अशाच प्रकारे मोठी अशी रवी असते, त्यानेच वरणाला छान घोटलं जातं. किंवा तुमच्याकडे इलेक्ट्रिक रवी असेल तर तु तर तुम्ही त्याने सुद्धा वरण हे तयार करू शकताय. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आणि वरण हे पातळ करून घ्यायचे.
यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त असं वरणाला उकडी आणून घ्यायची.
तर इथे बघा आपली बट्टी ही छान वाफवून झाली. तर याला आपण आता कट करून घेऊ. तर तुम्ही हव्या त्या आकारामध्ये बट्टी ही कट करू शकताय.
त्यानंतर आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडा बट्टीचा तुकडा हा टाकून बघायचा आहे आणि तो लगेचच वर आला तर समजायचं तेल हे आपलं अगदी परफेक्ट असं तापलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कढईमध्ये मावतील तेवढे बट्टीही घालायची आहे आणि मस्त अशी आपल्याला सर्व बाजूंनी तिला तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बट्टी ही मस्त अशी तळून घ्यायची आहे. जर तुम्हाला इतकी लालसर झालेली बट्टी आवडत नसेल तर तुम्ही थोडी कमीही तळू शकताय, पण आमच्या घरामध्ये सर्वांना अशी छान अशी लालसर झालेलीच बट्टी आवडते, त्यामुळे मी तिला थोडी जास्त अशी तळून घेतली आहे. तर बघा तयार आहे आपली मस्त अशी बट्टी. त्यानंतर आता आपण सर्व करूया. तर इथे बघा मी एका प्लेटमध्ये मस्त अशी बट्टी ही मोडून घेतली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बट्टी ही ताटामध्ये मोडून घ्यायची आहे. वरणाला छान उकळी आणून घेतली आहे आणि यामध्ये आता आपण मस्त असं वरण घालायचं आहे. साईडला आपल्याला वांग्याची भाजीही घालायची आहे आणि वरणबट्टीवर मस्त असं तूप घालायचं आणि मस्त अशी लिंबाची फोड. तर तयार आहे आपली खान्देशी वरणबट्टी आणि वांग्याची भाजी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.